आपल्या जवळच्या आणि प्रियजनांच्या सुखासाठी आणि सोयीसाठी माणूस आयुष्यभर धावत राहतो, पण आजूबाजूच्या जगात वंचित आणि गरजूंच्या वेदना फार कमी लोकांना समजत असतात. यासाठी तुमच्याकडे किती पैसा आणि संसाधने आहेत हे महत्त्वाचं नाही, तर तुमचे हृदय किती मोठे आहे हे महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. असेच एक अनोखे उदाहरण बिकानेर येथील सरकारी कन्या उच्च माध्यमिक विद्यालय चतुर्थ श्रेणी सहाय्यक कर्मचारी म्हणून कार्यरत असलेल्या विमलादेवी मारू हिने सर्वांसमोर मांडलेले आहे. आयुष्यात पती आणि मुलगा गमावलेल्या विमलादेवी यांनी शाळेला लाखो रुपयांचे रूम बनवून दिलेले आहेत. विमलादेवी मारू यांनी आयुष्यभर आपलं जीवन संघर्ष केलेला आहे. पती आणि एका मुलाच्या मृत्यूनंतर तिला मोठा धक्का बसला, पण तिला जगायचं असल्याने ती थांबली नाही. काही काळानंतर पुन्हा शाळेत जाऊ लागल्या. कन्या शाळेत मागच्या कित्येक वर्षापासून विमलादेवी रोज झाडू मारतात. आज त्या शाळेत त्यांनी स्वतःच्या पैशातून लाखो रुपये किमतीच्या दोन खोल्या बांधल्या आहेत. या दोन्ही खोल्यांची किंमत सुमारे सहा लाख रुपये एवढी असेल. या शाळेत पंचवीस शिक्षक व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी असून सहाशे मुली शिकतात. विमलादेवी पुढे म्हणाले की, माझे लग्न मी लहान असताना झाले, परंतु लग्नानंतर पाच वर्षांनी पतीचा मृत्यू झाला. यानंतर मी आणि माझा मुलगा एकत्र राहत होतो, पण त्यानंतर वयाच्या पंचवीसव्या वर्षी मुलाचाही अपघाती मृत्यू झाला. यानंतर तिने ठरवलं की आपल्याला शाळेसाठी जगायचं. यातून तिने वेळोवेळी शाळेला गरजेनुसार पैसे दिले. याशिवाय तिने शाळेत वॉटर कूलर बसवले असल्याचे सांगितलेले आहे.